Ravindra Vastra Niketan Salgare. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत विधानसभा मतदारसंघातील बहुजन समाज पार्टीचे उमेदवार माननीय विक्रम ढोणे यांच्या समवेत प्रचार संपल्यानंतर दुपारी सर्व कार्यकर्त्यांनी घरगुती जेवणाचा घेतला स्वाद. जत विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने एक सामाजिक कार्यकर्ते व एक चळवळीतील नेते माननीय विक्रम ढोणे यांनी प्रचाराचा धडाका सध्या गावोगावी सुरू केलेला आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत कोणत्याही हॉटेल किंवा ढाब्यावर न जेवता घरातून आणलेले डबे एका शेतामध्ये बसून या ठिकाणी त्या जेवणाचा स्वाद घेतला. त्यांच्या समवेत बहुजन समाज पार्टीचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने यावेळी खास करून उपस्थित होते. जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका असून या दुष्काळाचा कलंक पुसण्यासाठी, या तालुक्याचे त्रिभाजन करण्यासाठी मला विजयी करा असे आवाहन माननीय विक्रम ढोणे यांनी केले आहे. त्यांनी सकाळी 8 वाजताच आपल्या प्रचाराला सुरुवात केली होती. दुपारी त्यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत एका झाडाखाली घरगुती डब्याचा आस्वाद घेतला.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.